मनमाड नजीक खादगाव येथे वीज पडून तरुणाचा मृत्यू. नांदगाव तालुक्यातील 11 जून 2024 रोजी मंगळवारी विजांचा जोरदार पावसाने हजेरी लावली. नांदगाव तालुक्यातील मनमाड नजीक असलेल्या खादगाव येथे दुपारी 4 वाजेच्या सुमारास वीज पडून शेतमजूर विलास जंगलू गायकवाड या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेने तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दिनांक 11 जून 2024 रोजी मंगळवारी दुपारी अचानक पावसाचे वातावरण तयार झाले व विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. यावेळी आपल्या घराकडे परतत असताना शेतमजूर विलास जम्मू गायकवाड वय वर्ष 29 या तरुणावर वीज कोसळली. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच संबंधित ठिकाणी खादगावचे पोलीस पाटील यांना घटनास्थळी बोलावून घेतले. पोलीस पाटील यांनी मनमाड पोलीस ठाण्यात याबाबत माहिती कळवली. तहसीलदार यांना देखील सदर घटनेची माहिती दिली. सदरची माहिती मिळताच तहसीलदार यांनी घटनास्थळी येऊन त्याची पाहणी केली व मयत कुटुंबियांची सांत्वन केले. अपघात विमा म्हणून मयत कुटुंबियास सरकारकडून 4 लाख रुपये मिळवून देण्यासंदर्भात माहिती दिली. जंगलू गायकवाड यांना 1.5 वर्षाचा लहान मुलगा व 3 महिन्याची मुलगी आणि म्हातारे आई वडील आहेत. सदर घटनेने नांदगाव तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. लोकशाही न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.